Everyone, welcome back to my channel. तर आम्ही लेट ब्लॉगिंग आहे ती चालू केली आहे. पिल्लू आमची कार्टून बघते, कार्टून नाही सॉंग्स बघते, म्हणजे रिचलचे एपिसोड एपिसोड बघते. सो मी आत्ता दूध गरम करत ठेवते, पिल्लूला काव मिल्क देते, फक्त बिस्किट डिप करून, ते पण डायजेस्टिव्ह बिस्किट असतं तेच. आणि मी चहा ठेवते मला, आणि इडलीचं बॅटर बोलते, इडलीचं तांदूळ आणि उडीद डाळ भिजत घालायचं आहे उद्यासाठी, उद्या इव्हिनिंगसाठी. सो ते करते. आणि पिल्लू आमची रिसेंटली बाथरूममध्ये जाऊन शुशू करायला शिकली आहे, म्हणजे तिला फक्त घेऊन जावं लागतं आणि खाली बसते, पण करते ती. ॲटलिस्ट समजतं तरी की तिकडे गेलं की शू करायचं आहे, तिला तर समजायला लागलं. सो ती करते आता, चांगली गोष्ट आहे. तर ती हॅबिट आम्हाला मोडायला नको. आता काही करून तिला अर्धा अर्धा एक एक तासाने मला बाथरूममध्ये घेऊन जायचं आहे, म्हणजे तिला ती हॅबिट होऊन जाईल. जेव्हा तिला बोलायला येईल, कळायला लागेल, मग तेव्हा ती ऑब्व्हियसली जाईल. पण आता एवढ्या लहान वयात ती शिकली आहे तर ठीक आहे. चला आता पटकन दूध ठेवते, चहा ठेवते. आणि आज दुपारी मी आम्हाला वांगं केलेलं, भरपूर दिवसांनी भरलेलं वांगं केलेलं मी. सो चला आज बघूया इव्हिनिंगपर्यंत, रात्रीपर्यंत काय काय होते. आणि तुम्हाला सांगते मी, माझा अवतार पण असं झाला, अजून मी आंघोळ केल्यानंतर मी फ्रेश म्हणजे तयार पण नाही झाली, तशीच झोपलेली, कारण का काम करून थकलेली. का मी थकून जाते तुम्हाला सांगते, म्हणजे तयार का एवढी होत नाही, झाली नाही आज, कारण का रात्री पिल्लू आमची एक वाजता झोपली, एकला झोपली ना, मग ती मी मा तुम्हाला तर मी शेअर केलं की पिल्लू झोपल्यानंतर माझे काय रुटीन असते ते. तर मी आहे ना सगळं आवरत होती, भांडी पण माझी काल राहिलेली घासायची, थोडीशी होती, पण फक्त थोडीशी होती, फक्त काय दुधाचं टोप, कढई राहिलेली, आणि दोन तीन ता दोन तीन अशा डिश होत्या पिल्लूला खायला दिलेल्या ते, आणि कुकीचं पॉट होतं, एवढंच होतं रा घासायचं राहिलेलं, ते घासायचं होतं, किचन क्लीन करायचं होतं, बॉटल धुवायची होती, पिल्लूचे पा बॉटल म्हणजे गरम पाणी करायचं होतं, आणि जे तुम्हाला मी त्या दिवशी शेअर केलेलं ते एवढं सगळं करायचं बाकी होतं. आणि ते करून झालं आणि आमची पिल्लू उठली दीड पावणे दोनपर्यंत उठून गेली. म्हणजे माझं सगळं पावणे दोनला काल आवरून झालं, पावणे दोनला उठले आणि नंतर ती पाच वाजेपर्यंत साडेपाच वाजेपर्यंत जागी होती. मी लिटरली दीपक आला साडेतीन वाजता आला, तो आल्याच्या नंतर त्याला बोललेली मला भूक लागली, त्यांनी ना चिप्स आणलेले ते खाल्ले, हिनी पण खाल्ल्या, पॉपकॉर्न असतात ना म्हणजे मक्याचं ते, हिनी पण खाल्ले थोडीसे थोडंसं एकदम, आणि मागून मागून खात होती, ते खाल्लं. आणि मग मी झोपून गेली. चा नाही मी कितीला साडेचार पावणे पाचला झोपली. नंतर दीपक आणि हीच जागी होती, दीपकनी झोपवली हिला. आणि दुपारी किती वाजता उठली ही, बारा साडेबाराला उठली. जी सकाळी सहाला पकडून घ्या, सहाला झोपली ती डायरेक्ट बाराला उठली, बारा साडेबाराला. ते पण मध्ये अशी उठत होती, दूध पित होती, बॉटल फीड करत होती तिला मी. असं काहीतरी आज रात्रीचं गेलं. आज रात्री काय करते काय माहिती, आता उद्या दीपक घरी आहे. चला आता पटकन दूध ठेवते.
झोपली झोपली ती, बिस्किट खाल्लं, थोडी खेळली आणि झोपली. आता आवरून घेते, दिवा लावायचा टाईम होईल. पिल्लूचे कपडे धुतलेले आहेत ते पण सुकत घालायचे आहेत मला. आणि तिला भरवलं तर मी असंच टाकून दिलं आहे सगळं. आता ते पण आवरायचं. पहिले कपडे सुकत घालते पटकन, ते पण तसेच ठेवून दिले.
आता माझा दिवा वगैरे लावून झाला आहे, ऑलमोस्ट सगळा दिवा वगैरे लावला आहे. आता क्लिनिंग पण मगाशीच केली. आता ते काय मी तुम्हाला सारखं सारखं दाखवत नाही बसले. पटपट आवरून घेतलं. पिल्लू स्टील झोपली आहे म्हणून मी हळू बोलते. आज मी पिल्लूला एक मटार राईस करणार आहे. पिल्लूचा फेवरेट राईस आहे तो मटार राईस. तो मी कसा करते त्याची रेसिपी तुमच्याजवळ शेअर करता आली तर करेल. हां, आता इडलीचं पीठ भिजत घालते. पीठ नाही, इडलीचं बॅटर पण नाही, काय बोलते ते, तांदूळ आणि ते भिजत घालते. पिल्लू आमची हलायला लागले. सो ते पटकन भिजत घालते आणि पिल्लूचं जेवणाला लागते. कुकीचा कुकर लावते म्हणजे मी फ्री. थोडीशी भांडी आहेत ती घासायची. सो चला, तो आता हे टाकते ह्याच्यामध्ये बारीक बारीक हे आले. आता उद्या मला हे उन्हात ठेवावं लागेल. हे रेशनचे तांदूळ आहेत, मम्मीने मला मम्मीने दिलेले, मम्मी मम्मूनी दिलेले, मम्मू. तर पटकन एवढी उडीद डाळ माझ्याकडे हवे माइट बी असेल. उद्या ना मला जेवण करायला कंटाळा आला आहे, म्हणजे मला रेस्ट हवे उद्याच्या टाइम दिवशी जेवणाला. मग शॉर्टकट काय, सो हे सो हे करणार आहे. एक दोन, चल पटकन भिजत घालते आणि भेटते. सगळं झालं आहे, किचन अगदी हे मी भिजत घातलं आहे. प उद्या रात्री माझ्याकडे इडली असेल, डोसा नाही करणार, बटाट्याची भाजी कराय. हे आमच्यासाठी केलेलं वांग्याचं भरलेलं वांगं. कुकीचा कुकर कुकीचा कुकर लावला आहे, पिल्लूचा कुकर लावला आहे. भांडी होती ती क्लीन, आज बॉटल धुतल्या. आणि आता पिल्लू उठली की तिला दूध दूध नाही केळं भरवेल. आणि आता काय करते ते पटकन कपडे दिसते तुम्हाला तिथे, ते फोल्ड मारायचे आहेत. आणि ते करून झालं की पिल्लूला उठवेल बघू. आणि ना मला ना किचनसाठी ना स्लोगन म्हणजे वॉल असं डेकोरेट करायला ना स्लोगन बनवायचे आहेत किचनचे. सो हे ना मी असं काहीतरी असं असं लावेल, मे बी असं लावेल, बघूया कसं ते मी तुम्हाला दाखवेलच काय करणार आहे ते. सो हे पण करेल आज मी. असं चला पटकन एक्झॉस्ट फॅन लावून घेते. एक्झॉस्ट एक्झॉस्ट चला आता पटकन कपडे घडी करते. मॅडम उठल्यात, चार दाताच्या मॅडम आमच्या उठल्या आहेत, आता टाळ्या वाजवत आहेत. मी जस्ट कपडे घडी करत होते, कपडे घडी करून झालेत. आता घालते कुशनला कवर आणि पिल्लू जरा तिची झोप घालवते लोळून लोळून. आणि मग आम्ही खाणार बनाना. बनाना, आम्ही बनाना खाणार, बनाना. पिल्लू, Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, open your mouth हा हा हा. तू कर ओपन your mouth हा हा हा. तू कर ओपन your mouth हा हा हा. तू कर ओपन your mouth हा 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 हा. टाळ्या बघा कशा वाजवते. आता मूड नाही, आता कितीही बोलली तर. लहान होती ना तेव्हा ना एक कुशन असेच कवर होते पण वेगळे होते. ते आहेत अजून बाहेरच्या सोफ्याला ठेवले. तर ते ना त्याच्यामध्ये सारखं पिल्लूच्या आमच्या कानातला अडकायचं, रिंग्स रिंग्स रिंग्स. चला आता कवर झाला घालून. आता कुकीला कुकीला बोलते, पिल्लूला भरवते बनाना. खेळतो आम्ही. अभी कैसे जाएगी रात, कैसे कटेगी रात क्या पता. आज तरी झोप आहे का माझ्या नशिबात काय माहिती रात्रीची, बघूया. Little lamb, my had a little lamb. अभी बनाना बनावते बनाना. एक इलायची केळं पण येतं, इलायची केळं छोटं, ते पिल्लूला आवडतच नाही. ते आधी भरवायची मी, ते चांगलं उलट इलायची बनाना, पण पिल्लूला आमच्या आवडत नाही. नाक बघा केवढं फुगवते, रोज खाते तरी ती नखरेच करते. येडू धर. आता मी सव्वा आठ वाजले, पंधरा आठ वाजता केळं भरवलंय. आता मी तिला साडे नऊ वाजता जेवायला देणार, म्हणजे भूक पण लागेल, पोट पण भरेल आणि बनाना पण जिरेल. मोठा आहे आणि केळं. दिवा गेला, मी म्हटलं वास कसला आला.
खेळणी काढून तिची. आणि मी आता करते हे कलर करून ठेवते, नॉर्मल पेंट करते. आणि पिल्लू खेळते इथे खेळणीने. हे बाय घे, खेळणीने पण खेळते, लावून पण दिले तर पटकन पेंट करते, कलरच नाही आणले. तेच मी करायला घेतलेला, पण काय झालं मम्मीचा फोन आला, सो राहून गेला आणि सगळं पडलं माझ्या हातातून पिल्लूमुळे आमच्या. आणि पिल्लूच्या या रिंग्स लपवून ठेवलेत मी इथे, असं काहीतरी केलंय मी. आता बघते अजून एक लेअर मारायचं आहे काहीतरी, जरा टाइमपास. एवढं पण मला काही येत नाही, तरी पण असंच टाइमपास आपला करायचा म्हणून करते. ऑनलाईन असतात पण म्हटलं एवढं आहे आपल्याकडे तर करून बघूया. सक्सेस झाला तर ठीक, नाही झाला तर ठीक. तिचा राईस झालाय, आता तो गरम करते थोडंसं पाणी टाकून तिला भरवून घेते. हा कसा केलाय ते मी तुम्हाला सांगते थोड्या वेळाने. मस्त लागतो, आम्ही पण खाते म्हणून जास्त केलाय, तुम्ही बघताय जास्त केलंय कारण का मी पण खाते तो राईस. पटकन भरवून घेते पटकन. याच्यात मटार आहे, मटार आणि गाजर आहे. कसा केलाय तुम्ही थोड्या वेळाने सांगते, पहिले पिल्लूला भरवून घेते. माझं झालंय जेवून, पिल्लूचं पण जेवण झालंय, फक्त आमची कुकूच राहिला जेवायचा कारण का फटाके फुटले ना. आउच ऐको कसली चावली, चावते मारते पण काय करू शकत नाही आपण. सो आता गाणी बघणार, टाइमपास करणार. गरमी भयानकच. उद्या मला तुम्हाला सांगते, उद्या मला सकाळी उठून पहिलं काम आहे इडलीचं बॅटर तयार करायचं, कारण का रात्री फर्मेंट झालं पाहिजे पीठ रात्रीपर्यंत, आणि नाहीतर मग जास्त वेळ राहिला ना तर ते वास येईल. सो मला उद्या सकाळी पिल्लू जागले तरी जागली तरी लवकर उठावं लागेल. व्हिडिओच्या चक्करमध्ये बघा काय झालं, पडली असती आता, नशीब लागला नाही. सो आता भांडी राहिलेत माझी, पिल्लू झोपल्यावर नाही तर दूध पियल तेव्हा घासणार, रोज घासणार आम्ही भांडी. जॉनी जॉनी शिकवलं नाही पिल्लूला अजून, जॉनी जॉनी शिकवायचे. आणि आज ॲपल आणि बनाना पण ते हातात नाही दिले ते, थोडं आणि देईल. तर मी पण चिल मारते आणि मग भेटते तुम्हाला चिल मारून, चिल मारून चल.
पिल्लू आमची पाणी कशी पिते बघा, पिणं कमी सांडणं जास्त, तरी पण पाजते मी. मध्येच पिते मध्येच टाकते. हम्म? बघा नाटकी आहे एक नंबरची. हे असं कलर दिलाय त्याच्यावरती. आता वर काहीतरी स्लोगन करायचंय. ते बघा इथे चावली मला जोरात, दुखायला लागलं, काळं काळं करून टाकते लिटरली चावून. हा तर मला चावली जोरात इथे. आता मला ना त्याच्यावरती स्लोगन लिहायचे आहेत, मी पिंटरेस्टवरून काढले आहेत. आता ते ड्राय झालं की उद्या मी ते करेल आणि वॉलला लावेल. तर तुम्हाला परवाच्या व्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल की त्याच्यावर मी काय लिहिले, कसं केले, ते नक्की तुम्ही बघा. असं बस आता अजून काय करणार नाही आहे मी, एवढंच माझ्या एवढं माझ्या डोक्यात होतं तेवढं केलं आहे. आणि थोडं उद्या एक आहे ना मला वेल लावायच्या बेडरूमला, ती कुठे लावणार आहे ते नक्की तुम्ही बघा. पिल्लूला कपडे नाही घातलेत कारण का ती पाणी पिली ना आता, तर सगळं पाणी तिने अंगावर सांडून दिलं आणि आता तिला आंघोळ घालायची. सो टी शर्ट काय घातला नाही तिला. आता आता अशी किती वाजले, साडे अकरा सव्वा अकरा वाजले, अजून एक तास आहे पकडा. आता तिची ती खेळेल. आता जस्ट तिला वॉक वगैरे करवला, बाल्कनीत गेलो आम्ही, बाल्कनीत जरा बसलो, खेळलो रिंग्सनी वगैरे, अजून भरपूर काय केलं. ते काय शूट नाही करत बसले मी. शूट करायला लागली ना फोन हातात घेतला ना की मग ती किर किरकिर किरकिर करायला सुरुवात करते. सो मी काय हातात नाही घेतला, म्हटलं आता शूट करूया. सो आता तिला आंघोळ घालेल बस, बाकी काय नाही. तिचं चालू आहे उठ बस उठ बस उठ बस चालू आहे. तिला काय दाखवू शकत नाही मी आता तुम्हाला. इकडे ये पिल्लू, आवाज चढवला नाही की कुठून असेल ना तिथून येते. आणि जर आपण पिल्लू इकडे बोललो ना की अजिबात येत नाही ती, जरा पण नाही घाबरत. बसले मांडी घालून आता. पिल्लू चमच्यानी नाही पित, पण आज मी ना तिला ग्लास लावला तोंडाला, तशी पिली, भरपूर सारा पाणी पिली. टी शर्ट खूप ओलं केलं पण पाणी भरपूर पिली ती. एवढं पाणी पिली ना की तिला पॉटीच आली. <laughs> जरासं गरम पाणी पाजलं तिला. इकडून आला इकडून आला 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 इकडून आला. बघा नाटक बघा, नाटक बघा. आले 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 आले, कसं नाटक करत हा. आणि स्ट्रेचिंग बघा पिल्लूच्या आमच्या, बघा इकडून आला आला आला, इकडून आला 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 आला.
नक्की सांगा ते दात आहेत की काय आहेत ते. बघा, थांबा थांबा थांबा. हा दोन्ही चार दात तर आलेत, पण ते दात सोडून हे दुसरे एकदम पाटी कसले दात येत आहेत. दात आहेत की काय आहे मला नक्की सांगा. तुम्हाला दाखवते मी. Focus focus focus. हा तो बघा दिसतोय. हे नाही जे हे बघा हा आहे ना, तिथे पण आहे आणि अजून एक ह्या साईडला पण सेम ॲज it is आहे. हा बघा छोटूसं काय आहे ते, दात आहे की नक्की काय आहे? मला तर असं लागते दात सारखं, पण ते दात तर नाही आहेत ना, मग ते काय आहे? बोली हात बत पिलू, Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, open your mouth हा हा हा. तू कर हा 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 हा. तू कर ओपन your mouth हा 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 हा. नाटकी एक नंबरची नाटका पोरगा आहे, नाटका. मला पाय लावते ती, मोबाईलला पाय लावते, अशा पाय लावते. चिक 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 चिक. हे समायरा शमायला गाडी भाग भाग धूर चढी भाग भाग, इंजिन वाला पोपटराव, बिस्तो वाला बेडूकराव, बिल्ली बोले म्याव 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 म्याव, बेडूक बोले डराव डराव, ओळखला बिल्लीचा डाव. जॉनी जॉनी यश पापा. बघा डोळे बघा, डोळे बघा, नौटंकी बघा कशी आमची एकटीच खेळते त्याच्याने. तिला ना ते आता कळलंय. तुम्ही पण हे बाय करू शकता, चांगल्या उलट थोडीशी ना त्यांना ॲक्टिव्हिटी भेटते. तिला माहिती आहे तिकडनं प्रेस केलं की तिकडे होतं ती बघा, आणि पॉप कडनं आवाज येतो पॉप पॉप, तर ती प्रेस करते ते. बघा कशी खेळते माझे पोरग. तुम्ही पण असं घ्या नक्की. कुकी गेली ना तर तिच्याजवळ बोलते, कसं प्रेस करते बघा. वाजलंय पावणे एक, अजून माझा लेकरू झोपला नाहीये.
खेळते. बिल्ली बोले, बिल्ली बोले. ओ ढकल. ओ लोक बिल्ली बिल्ली बोले, बिल्ली बोले. कशी ओरडते बिल्ली? बिल्ली बोले म्याव म्याव. कशी बोलते बिल्ली? ॲड केलं. बिल्ली कशी बोलते? म्याव. कशी बोलते बिल्ली? तू कर. कशी ओरडते बिल्ली? बिल्ली कशी ओरडते दाखव. आणि बेडूक कसा बोलतो? बेडूक बोले डरू डरू. हे आपण करूया. चला. Head head shoulder knees and toes, knees and toes, head shoulder knees and toes, knees and toes and eyes and nose and ears and चला चला तर आजचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.